मोबाइल चोरी करणारा सराईत पोलिसांच्या ताब्यात, तब्बल 3 लाखांचे मोबाईल जप्त. रिक्षा चालकांना मोबाईलमध्ये लोकेशन मागवण्याचं बहाणं करत मोबाईल घेऊन पळून जाणाऱ्या सराईताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नितीन काळे असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. पोलीस पथकाचे समीर शेख, राजेंद्र नाकोडे यांना एक जण दुचाकी विक्री करण्यास येत असल्याचं समजताच पथकाने सापळा रचून विनानंबरची मोपेड घेऊन येणाऱ्या इस्माला थांबण्याचा इशारा केला, मात्र तो पळू लागला. त्याची चौकशी केली असता दुचाकी चोरीची असल्याचं सांगितलं. दुचाकीच्या डिक्कीत 4 मोबाईल मिळून आले. सराईत रिक्षा ठरवत लोकेशन घेण्याचं बहाणं करत रिक्षा चालकाकडून मोबाईल घेऊन पळून जात होता. संशयित हा हॉस्पिटल बसस्थानक इथं चावी विसरलेल्या दुचाकींवर लक्ष ठेवायचा. अशा प्रकारे 4 दुचाकी चोरी केल्याची कबुली त्याने दिली आहे. संशयितांकडून मुंबई नाका, अंबड, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे 7 गुन्हे उघडकीस आले. पुढील तपास मुंबई नाका पोलीस करतायत. सदरची कारवाई वरिष्ठ निरीक्षक संतोष नस्टे, सुधीर पाटील, सतीश शिरसाट यांच्या पथकाने कारवाई केली. Nine news Maharashtra bureau, Nashik.